सर, त्यात दोन
कारण काय होतं? काही याचा तपास लागू शकला की कुठल्या कारणामुळे खरं तर हल्ला करण्यात आला आणि खून करण्यात आला?
या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की जो मैताबरोबरच फिरायचा एक काही दिवसापासून, त्याचा मामा एक आहे, त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे कोळेकरचा, तो आहे विठ्ठल किसन गांधे. या दोघांचं शरद मोहोळ बरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे. परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी काय याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल.
दोन वकील आहेत, त्यांचा काय रोल आहे त्यामध्ये?
काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला, त्या ठिकाणी या दोन गाड्यामध्ये हे 8 लोक होते, त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले, त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल.